नमस्कार, माऊली या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमेनिमित्त सुंदर भजन आपण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला, मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला, मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वाहवा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वाहवा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. कैकांनी गुरुसेवेत देह लोटला, देह लोटला, मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला, मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य, गुरुशिवाय आहे जीवन सार शून्य. रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य, गुरुशिवाय आहे जीवन सार शून्य. नाही रे किंमत तुझ्या थाटामाटाला, माटाला. मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. गुरुशिवाय तू रे अर्धवट राहशील, देवादिक चारी धाम गुरुमध्ये पाहशील. गुरुशिवाय तू रे अर्धवट राहशील, देवादिक चारी धाम गुरुमध्ये पाहशील. संतोषाने येडू चरणी देह लोटला, देह लोटला. मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरुनी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. जय गुरुदेव. धन्यवाद.